नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन. मुंबई गोवा महामार्गावर वेरळ येथे हॉटेल गणपती कृपा समोर भीषण अपघात. अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. रायगड जिल्ह्यात एमडी ड्रग्जची निर्मिती करणारी आठ जणांची टोळी गजाआड, पंचावन्न लाखांचे ड्रग्ज केले जप्त. रायगडमधील तळा शहरातील बळीचा नाका येथे लावलेले शिवाजी महाराजांचे बॅनर काढण्याचे नगरपंचायत प्रशासनाचे आदेश. बॅनर काढण्यास सांगितल्यानं शिवभक्तांमध्ये संताप. आणि रायगडमधील म्हसळा येथे अजित पवार यांच्या हस्ते बेचाळीस पूर्णांक ब्याण्णव कोटी रुपयांच्या पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर वेरळ या ठिकाणी हॉटेल गणपती कृपा समोर ट्रक आणि दुचाकीमध्ये झालेल्या भीषण अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात पावणे तीन वाजण्याच्या सुमारास झालाय. यातील ट्रक हा गोव्याहून मुंबईच्या दिशेने जात होता, तर दुचाकी खेडहून रत्नागिरीच्या दिशेने जात होती. हॉटेल गणपती कृपाच्या समोर असणाऱ्या डायव्हर्जनमुळे ट्रक आणि दुचाकीचा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की दुचाकी स्वाराचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. दुचाकी ट्रकच्या खाली अडकून वीस ते पंचवीस फूट त्या ट्रकने दुचाकीला अक्षरशः फरफटत नेलं होतं. हा अपघात झाल्यानंतर मदत ग्रुपचे प्रसाद गांधी तसेच वेरळ येथील स्थानिक ग्रामस्थांनी त्या ठिकाणी धाव घेतली. या अपघातामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतुकीवर देखील काही प्रमाणात परिणाम झाला होता. महामार्ग बांधकाम विभागाच्या चुकीच्या पद्धतीनं दिलेल्या डायव्हर्जनमुळे आणि कोणत्याही प्रकारच्या सूचना फलक नसल्यानं असे अपघात वारंवार होत आहेत. याबाबत लोकांमध्ये आता चीड निर्माण झाली आहे. ठाणे बेलापूर औद्योगिक वसाहतीमधील पावणे येथील सुजाण केमिकल कंपनीला भीषण आग लागली. या आगीमध्ये कंपनी पूर्णपणे जळून खाक झाली. शेजारील कलर कंपनीमध्येही आग पसरली. आग विझवण्यासाठी एम I D C आणि महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांना पाचारण करण्यात आलं. M I D C C ब्लॉकमधील chemical तयार करणाऱ्या सुजाण या कंपनीमध्ये एक वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. कंपनीमधील केमिकल साहित्यानं आग पकडल्यानं काही क्षणात संपूर्ण कंपनीत आग पसरली. आगीच्या ज्वाळा आणि धुराचे लोट एम I D सीमध्ये पसरू लागल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. एम I D C अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पाण्याचे फवारे मारण्यास सुरुवात केली, परंतु आग इतकी मोठी असल्यानं नवी मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशमन दलालाही पाचारण करण्यात आलं.
तर पालघरच्या बोईसर तारापूर एम I D सीतील मोल्टास कारखान्यात शनिवारी बारा वाजण्याच्या सुमारास भीषण स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की संपूर्ण परिसराला हादरे बसलेत. या स्फोटानंतर कारखान्याला मोठी आग लागली. आग लागल्याचं कळताच कारखान्यातील कामगारांनी तातडीनं बाहेर धाव घेतली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीत कारखान्याचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान आगीची माहिती अग्निशमन दलाला देण्यात आली असून घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान दाखल झाले होते. या घटनेनं परिसरात घबराटीचं वातावरण पसरलंय. पालघरच्या बोईसर तारापूर एम I D सीत मोल्टास हा कारखाना आहे. शनिवारी दुपारच्या सुमारास या कारखान्यात काही कामगार काम करीत असताना भीषण आग लागली आहे. रायगड जिल्ह्यातील पेण येथे एका फार्म हाऊसमध्ये एम डी ड्रग्ज बनवून त्याची विक्री करणाऱ्या मुख्य सूत्रधारासह एकूण आठ जणांच्या ड्रग्ज माफिया टोळीस ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकानं बेड्या ठोकल्यात. मनोज उर्फ बाळा लक्ष्मण पाटील असे अटक करण्यात आलेल्या ड्रग्ज निर्मिती करणाऱ्या मुख्य सूत्रधाराचं नाव आहे. या सूत्रधारासह त्याच्या सात ड्रग्ज तस्कर साथीदारांना देखील ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी या टोळीच्या ताब्यातून एम डीसह ड्रग्ज निर्मितीसाठी लागणारे साहित्य असं एकूण पंचावन्न लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दरम्यान याआधी देखील ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकाने अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जयेश प्रदीप कांबळे उर्फ गोलू आणि विघ्नेश विनायक शिर्के या दोन एम डी ड्रग्ज विक्रेत्यांना अटक केलं होतं. त्यांच्या ताब्यातून पोलिसांनी अठ्ठ्याहत्तर पूर्णांक आठ ग्रॅम एम डी जप्त केली होती. या प्रकरणी ठाणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या दोघांनी एम डी ड्रग्ज कोठून आणल्याचा तपास अंमली पदार्थ विरोधी पथक करीत असताना त्यांनी हे M D drugs Ahmad Mohammed Shafi उर्फ अकबर खाऊ, शबीर अब्दुल करीम शेख आणि मोहम्मद रईस हनीफ अन्सारी यांच्याकडून आणल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार पोलिसांनी अकबर खाऊ, शफीर शेख यांना पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पालघर जिल्ह्यातून चिंचोटी येथे सव्वीस ग्राम एम डी आणि चार किलो आठशे पन्नास ग्राम चरससह अटक केलं होतं. तर मोहम्मद रईस हनीफ अन्सारी यास अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विरारमधून अटक करण्यात आलं होतं. अटक केलेल्या तस्करांची चौकशी केली असता या तस्करांना आमिर खान नामक ड्रग्ज पेडलर क एम डीचा पुरवठा करीत असल्याचं आढळून आलं. रायगड जिल्ह्यातील म्हसळा नगरपंचायत हद्दीतील मोठ्या लोकवस्तीतील नागरिकांना पिण्याचे मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा या उद्देशानं खासदार सुनील तटकरे, महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे तसेच आमदार अनिकेत तटकरे यांच्या विशेष प्रयत्नाने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत म्हसळा नगरपंचायत म्हसळा शहरासाठी खास करून बेचाळीस पूर्णांक ब्याण्णव कोटी इतक्या मोठ्या रकमेच्या निधीची प्रशासकीय मान्यता मिळाली. म्हसळा शहराच्या पाणीपुरवठा प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली हा भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झाला.
मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे ह्या निमित्तानं सांगू इच्छितो, इथून पुढच्या काळामध्ये देखील या राज्याला पुढे नेत असताना हे महायुतीचं सरकार अतिशय मजबूतीनं पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या लोकांची अर्धवट राहिलेली कामं याचा उल्लेख मगाशी मला वाटतं आदितीनं का कोणी केला, काही कामांना हे काम मागच व्हायला पाहिजे होतं, परंतु आदितीने मंजूर करून घेतलं आणि त्याच्यानंतर आपलं सरकार गेलं. सरकार गेल्यामुळं आपली म्हसाळा पाणी पुरवठा योजना ही थोडीशी रेंगाळली, त्याच्यामुळे ह्याची कॉस्ट वाढली, ही जवळपास त्रेचाळीस कोटीपर्यंत पोहोचली. कोकणला प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो, परंतु उन्हाळ्यामध्ये पाण्याची सणसण भासायला लागते. अशा अनेक वाड्या वस्त्यावर, पाड्यावर, तांड्यावर आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्यामुळं सतत आदितीचा अशा प्रकारचा प्रयत्न होता.
तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते म्हसळा पाणी पुरवठा प्रकल्पाचा शानदार भूमिपूजन सोहळा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मेळावा उत्साही वातावरणात संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य नगरोत्थान महाअभियान कार्यक्रमास राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, विधायक अनिकेत तटकरे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, जिल्हा महिला अध्यक्ष उमा मुंडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खासदार सुनील तटकरे आणि मंत्री अदिती तटकरे यांचं कौतुक केलं.
आपला पक्ष स्थापन झाला त्यावेळी इथं या जिल्ह्याची राजकीय परिस्थिती वेगळी होती, कारण मी देखील अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो. एक्क्याण्णवला मला खासदार बारामतीकरांनी केलं आणि तेव्हापासून राजकारणाचा माझा संबंध आला. मित्रांनो, आपला पक्ष स्थापन झाला त्यावेळेस माझ्या रायगड जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्ष यांचं वर्चस्व होतं. त्या काळामध्ये शेका पक्षाचे अनेक मोठे नेते इथं होते. त्याशिवाय अंतुले साहेबांच्या नेतृत्वात काँग्रेस होती. अशावेळी सुनील तटकरे यांनी पूर्ण रायगड जिल्ह्यात आपला पक्ष बांधला. त्यांनी त्याच्यामध्ये मेहनत त्यांची होतीच, पण आपल्यासारखे असंख्य कार्यकर्ते त्यांच्यासोबत हिमतीनं त्या काळामध्ये उभे राहिले. म्हणून आज या जिल्ह्यामध्ये आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक खंबीरपणे उभा आहे.
रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील बळीचा नाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त लावण्यात आलेले बॅनर तळा नगरपंचायत प्रशासनानं काढण्यास सांगितल्याने शिवभक्तांकडून नाराजी व्यक्त करण्यात येते. एकोणीस फेब्रुवारी रोजी तळा शहरात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येणार असल्याने तळा शहरातील शिवभक्तांकडून बळीचा नाका येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे बॅनर लावण्यात आले. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते तळा शहराच्या पाणी योजनेचा भूमिपूजन सोहळा पार पडणार असल्यानं त्यांचे बॅनर लावण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे बॅनर काढण्याचे आदेश नगरपंचायत प्रशासनाकडून देण्यात आल्याने नगरसेवक रितेश मुंडे आणि शिवभक्तांकडून नगरपंचायत प्रशासनाविरोधात तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करण्यात आली.
महाराजांचा तो फोटो तिथे दिसला नाही पाहिजे, फक्त त्यांच्या राजकीय पक्षाचाच फक्त तिथे बॅनर दिसला पाहिजे. आम्ही रीतसर पावती भरलेली आहे प्र प्रशासनाची आणि फक्त आम्हीच नव्हे, इतर पक्षांचे जेवढे बॅनर लागले त्यांची पण त्यांनी रीतसर पावती भरली आहे. तर जर आम्ही पैसे भरले असतील, जर आम्हाला रीतसर त्याची पावती दिली असेल तर आमचा अधिकार पडतो त्या जागेवरती. या बळीच्या नाक्याचा आतापर्यंत इतिहास आहे की कुठल्याही राजकीय पक्षाचा इथे बॅनर लागला नाही पाहिजे, फक्त देवधर्मांचा महापुरुषांचा फक्त बॅनर लागला पाहिजे किंवा त्याचा प्रसिद्धी झाली पाहिजे, ह्याच्याकरिता फक्त वापर केला पाहिजे. परंतु एक विशिष्ट पक्षाचा नेता येतोय आणि फक्त त्यांचेच बॅनर लागतील, त्यांचीच पाटी लागतील आणि म्हणून आमच्या महाराजांचा जर तिकडनं बॅनर काढणार असतील तर आम्हा शिवभक्तांची इकडनं भावना दुखवले जात आहेत. आणि या गोष्टीवरती आमचा असा निर्णय आहे की प्रशासनाने छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागावी आणि सर्व शिवभक्तांची माफी मागावी.
काल चिपळूणमध्ये झालेल्या गोंधळानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हाप्रमुख सचिन कदम यांनी दोषींवर कारवाईची मागणी केली. तसेच गुन्हे दाखल केलेल्यांवर कारवाई करण्याचे निवेदन देणार असल्याची माहिती देखील त्यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे.
आम्ही कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत संयम पाळून या ठिकाणी कोकणामध्ये किंवा प्रामुख्याने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी शांतता आहे ती भंग होऊ नये या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. जे संबंध असतात ते संबंध जपत आलेलो आहोत, पण हे जर एका व्यक्तीमुळे किंवा एका कुटुंबामुळे जर या कोकणातली किंवा रत्नागिरी जिल्ह्यातली प्रामुख्याने शांतता बिघडत असेल, राजकीय वातावरण बिघडत असेल तर त्याला आळा घालण्याचं काम आज शासन म्हणून पोलिसांचं काम आहे आणि ते काम पोलिसांनी करावं यासाठी आम्ही सर्व जे आघाडीचे घटक पक्ष आहेत त्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी पोलिसांना निवेदन देणार आहोत आणि त्यांना जाब विचारणार आहोत की आपण दिलेल्या नोटिसीवरती काय कारवाई केली. जी काय भाषा वापरली आहे शिवराळ तर भाषा होतीच आणि शिवसेना नेते भास्करराव जाधव यांना संपवण्याची जी भाषा आहे हे जाहीर बोलतोय. मग असं जाहीर जर बोलणार असेल तर नक्की काय होणार आहे? हे असे जर मोकाट ह्यांचे जे सरकार जर ह्यांच्या जीवावरती सत्तेच्या जोरावरती वाटेल ते बेताल वक्तव्य करत असतील आणि उद्या काय अनुचित घटना घडत गेल्या तर त्याला जबाबदार कोण आहे?
नारायण राणेंना जसं उद्धव ठाकरेंवर टीका करण्यासाठी भाजपनं ठेवलंय, तसंच भास्कर जाधवांवर टीका करण्यासाठी निलेश राणेंना भाजपने सोडले असल्याची प्रतिक्रिया आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे. निलेश राणे यांच्या गुहागर दौऱ्यावर बोलताना त्यांनी निलेश राणे यांच्यावर सडकून टीका केली.
निलेश राणेंचा जो भास्कर जाधवांवर च्या मतदारसंघात जाऊन जो कालची सभा होती, ही सभा खरं तर भाजपच्या भाजपचा त्याला पाठिंबाच होता. भास्कर जाधव हे विधानसभेमध्ये सरकारची आणि भाजपची लक्तरं वेशीवर मांडतायत आणि त्याचप्रमाणे रस्त्यावर सुद्धा त्यांच्या विदर्भ दौऱ्याला सुद्धा मोठा प्रतिसाद मिळालेला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा आले होते तेव्हासुद्धा त्यांना त्यांच्या भाषणाला, त्यांच्या ज्या ज्या ठिकाणी ते फिरतात त्या त्या ठिकाणी ती भाजपची लक्तरं वेशीवर मांडतायत आणि सत्य भूमिका महाराष्ट्रातल्या जनतेसमोर मांडतायत आणि हे भाजपला नको आहे. याआधी संजय राऊतांवर ईडीची चौकशी झाली, आज भास्कर जाधवांना कुठली चौकशी होत नाही म्हणून भास्कर जाधवांना नामोहरम करण्यासाठी हे निलेश राणेंचं त्यांनी अस्त्र उगारण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. परंतु खरं तर आपण काल बघितलं असाल की आम्ही त्याच पद्धतीने उत्तर भास्कर जाधव देऊ किंवा आम्ही शिवसैनिक म्हणून सुद्धा देऊ, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी भाषा वापरली त्या पद्धतीने आम्ही मात्र उत्तर देऊ शकत नाही किंवा आम्ही त्या पद्धतीने बोलू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे भाजपच्या कार्य जर नेत्यांनीच जर अशा पद्धतीने भूमिका घेतली असेल तर ह्या महाराष्ट्राला भाजप काय देणार आहे, महाराष्ट्राला भाजप कुठे नेऊन ठेवणार आहे, हा प्रश्न ज सामान्य जनतेच्या मनात आहे.
तर रत्नागिरीतील गुहागरमध्ये झालेल्या शुक्रवारच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गातील ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांचा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. वैभव नाईक यांच्या कार्यालयाबाहेर आणि घराबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. गुहागरमधील भास्कर जाधव आणि निलेश राणे यांच्या कालच्या घटनेचे पडसाद सिंधुदुर्गात उमटू नयेत म्हणून पोलिसांनी खबरदारी घेऊन नाईक यांच्या घराबाहेर आणि कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. uddhav thackeray यांच्या कणकवलीतील सभेनंतर जे वातावरण निर्माण झालं त्या अनुषंगानं पोलिसांनी वैभव नाईक यांच्या सुरक्षेत वाढ केली आहे. शुक्रवारच्या घटनेमुळे पोलीस बंदोबस्त वाढवला असेल मात्र त्याची गरज नाही. शिवसैनिक जिल्ह्यातील दहशत मोडण्यासाठी समर्थ आहेत. राणे ज्या पद्धतीनं उत्तर देतील त्याच पद्धतीनं उत्तर देऊ अशी प्रतिक्रिया आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे.
खरं तर कालच्या वातावरणामुळे लाव लावला असेल, परंतु त्याची काही गरज नाही. शिवसैनिक या जिल्ह्यामध्ये दहशत मोडण्यासाठी समर्थ आहेत आणि भाजपचे असू दे किंवा राणे समर्थक असू दे, ज्या पद्धतीने उत्तर देईल त्याच पद्धतीने आम्ही पण त्याच पद्धतीने उत्तर देऊ.
नवी मुंबईतील सीबीडी बेलापूर येथील ब्रास बँड महोत्सवाचे उद्घाटन मनसे नेते अमित ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी शालिनी ठाकरे तसेच इतर मनसे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अमित ठाकरे यांनी ब्रास बँड वाजवणाऱ्या पथकाचा सन्मान करत पाहणी केली. यावेळी ठाकरेंनी आपल्या निवडणुकीच्या वेळी या सर्वांचे सहकार्य लाभणार असल्याचं देखील सांगितलं. तसेच कार्यक्रमस्थळी श्वान पाहताच पाच फूट स्टेजवरून उडी मारत श्वानाला कुरवाळत गळाभेट घेत पाणी पाजले. यावेळी उपस्थितांनी हे श्वान प्रेमाचे दृश्य मोबाईलमध्ये टिपलं.
तर त्याला पाहून चक्क त्यांनी या स्टेजच्या पाच फुटावरून उडी
भारत शिक्षण मंडळ संचालित पटवर्धन हायस्कूलच्या गुरुवर्य रामचंद्र पुरुषोत्तम जोग संजीवन गुरुकुलमध्ये रथसप्तमी निमित्त इयत्ता पाचवी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांनी सामूहिक तेहतीस हजार एकशे चौसष्ट सूर्यनमस्कार घालून ते सूर्यदेवतेला अर्पण केले. इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी कुमारी मीरा कामतेकर हिने वैयक्तिक दोन हजार दोन सूर्यनमस्कार घातले. रथसप्तमीनिमित्त सूर्यदेवतेच्या प्रतिमेला अध्यापिका हेमाली सुर्वे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी कवटेकर सर यांनी मंत्रपठण केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रबंधक मनोज जाधव यांनी केले. या कार्यक्रमाला सर्व अध्यापक उपस्थित होते. वैयक्तिक सूर्यनमस्कारामध्ये इयत्ता सहावीमधून मीरा कामतेकर हिने दोन हजार दोन सूर्यनमस्कार, मिथिल डोळस याने दोन हजार सूर्यनमस्कार, भावेश वैद्य याने दोन हजार सूर्यनमस्कार तसेच अमेय पिळणकर याने देखील दोन हजार सूर्यनमस्कार घातले. इयत्ता आठवीमधून चैतन्य फडके याने एक हजार चारशे तीस सूर्यनमस्कार तर इयत्ता सातवीचा ओजस चव्हाण याने एक हजार चारशे तीस सूर्यनमस्कार घातले. इयत्ता सहावीमधून मानस डोळस याने तेराशे तर आराध्य कोलगे याने एक हजार दोनशे पस्तीस तर वरद कदम याने एक हजार सूर्यनमस्कार घातले. नांदेड येथे होणाऱ्या ऑल इंडिया पिंचॅक सिलेट स्पर्धा आणि सातव्या फेडरेशन कप स्पर्धेसाठी रत्नागिरीमधून चार जणांची निवड झाली आहे. ऑल इंडिया पिंचॅक सिलेट स्पर्धा आणि सातवी फेडरेशन कप दिनांक सोळा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी रोजी नांदेड येथील श्री गुरु गोविंद स्टेडियम येथे आयोजित करण्यात आली आहे. या राष्ट्रीय स्पर्धेसाठी रत्नागिरीमधील चार खेळाडूंची निवड झाली आहे. त्यामध्ये रोहन लिंगराजू, प्रथमेश कदम, जोशुआ साळवी आणि सायली शिंदे घोलप यांची निवड झाली आहे. रत्नागिरी पिंचॅक सिलेट असोसिएशनचे अध्यक्ष बाळासाहेब सासने, श्रुतिका सुनील शिंदे, निलेश घोलप आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी निवड झालेल्या खेळाडूंचे अभिनंदन केले आणि स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्यात. या स्पर्धेसाठी ओम सुनील शिंदे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कोकणातील वेंगुर्ले येथील मानसीश्वराची जत्रा आज संपन्न होते. या जत्रेला कोकणासह मुंबई, गोवा आणि कर्नाटकातून असंख्य भाविक उपस्थित होते. या ठिकाणी फडकणारी असंख्य भगवी निशाणे लक्ष वेधून घेतात. हे स्थान आहे श्रीदेव मानसीच्या देवचाराचे. यालाच मानसेश्वर असेही म्हणतात. श्रीदेव मानसेश्वराचे देवस्थान हे सिंधुदुर्गातील एक महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळ आहे. मानसेश्वर देवस्थान अत्यंत जागृत असून आज पहाटेपासूनच भाविकांनी आपले नवस फेडण्यासाठी या ठिकाणी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. सिंधुदुर्गात जत्रा असली की लाऊडस्पीकरचा आवाज, आकर्षक विद्युत रोषणाई आणि गर्दी हे ठरलेलंच आहे. मात्र वेंगुर्ले येथील मानसेश्वराच्या स्थानावर भाविकांचा महापूर असतो, पण मोठे आवाज नसतात आणि मोठी रोषणाई केली जात नाही. या ठिकाणी फक्त असतात ते असंख्य भगवी निशाणे. मुख्य म्हणजे येथे नेहमीप्रमाणे मंदिर, गाभारा, मूर्ती असं काहीही दिसत नाही. जत्रोत्सवा दिवशी भगव्या निशाणीच्या पताका या देवस्थानाला भाविक लोक भेट देतात.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळी बांबूंच्या काठीस भगवा झेंडा लावलेले निशाण घेऊन प्रत्येक जण येत असतात आणि भगव्या निशाणांनी देवस्थान सजते. या जत्रेत कोकणातील प्रसिद्ध दशावताराचा खेळ हा पेट्रोमॅक्सच्या बत्तीच्या उजेडात सादर केला जातो. बत्तीच्या उजेडात सादर केला जाणारा दशावताराचा खेळ पाहण्याचा आनंद हा विशेषच असतो. देवाची काही भाविक मंडळी या देवास जिवंत खेकडे नवस म्हणून प्रदान करतात.
दरवर्षीप्रमाणे महाशुद्ध अष्टमी सतरा फेब्रुवारीला ही जत्रा होते, संपन्न होते. उत्तरोत्तर या गर्दी लोकांच्या अनुभवातून ही गर्दी वाढते. सगळ्या लोकांची सोय होण्याकरता आम्ही आता हा उत्सव आमचा आता यंदा आम्ही मानसीश्वर देवस्थान ट्रस्ट गेल्या दोन हजार सतरापासून स्थापन केला आहे. त्या त्या अन्वये आम्ही आणखी दोन हा जो महाशुद्ध अष्टमी आहे हा दिवस, या दिवसापासून आणखी दोन दिवस पुढे म्हणजे असं तीन दिवस ही जत्रोत्सव कंटिन्यू करण्याचा आम्ही विचारत आहोत, जेणेकरून सर्व भाविकांना त्यांच्या मनायोग्य दर्शन होईल आणि त्यांची चांगली आम्हाला सोय करता येईल.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.